Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
dharashiv बहिणीची छेड काढल्याचा जाब विचारल्याने तरुणाची हत्या, तरुणाची प्रेत थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात. dharashiv शहरात लहान मुला लहान मुलांच्या भांडणातून सुरू झालेला वाद एका सतरा वर्षीय तरुणाच्या हत्येपर्यंत पोहोचल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मयत तरुणाच्या बहिणीची छेड काढल्याचा जाब विचारल्याने ही बेदम मारहाण करण्यात आली होती. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या मारुती शिवाजी इटलकर वय वर्ष सतरा याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी dharashiv शहर पोलिसांनी लहू सुभाष चौधरी आणि प्रवीण सुभाष चौधरी या दोघांना अटक केली असून त्यांच्यावर चक्री जुगार आणि गुंडगिरीत सक्रिय असल्याचाही आरोप आहे. फिर्यादी समर्थ दत्ता जाधव वय वर्ष वीस, राहणार पापनाश नगर dharashiv आणि त्याचा मित्र मारुती शिवाजी इटलकर यांना आठ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास प्रियदर्शनी दूध डेअरीच्या पाठीमागे बालाजीनगर येथे जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर मारण्या मारहाण करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत मारुतीच्या शाळकरी बहिणीची आरोपी छेड काढत होते. याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या मारुती आणि समर्थ यांना आरोपी लहू चौधरी, अंकुश चौधरी, किशोर सुभाष चौधरी आणि अन्य एकाने शिव्या करत लाथाबुक्क्यांनी लोखंडी रॉड रॉड लोखंडी कोयता आणि ला लाकडी वेळूच्या बांबूने बेदम मारहाण केली होती. यात मारुती गंभीर जखमी झाला होता, तर त्याचा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. गंभीर जखमी मारुती इटलकर याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मारुतीच्या मृत्यूने शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. संतप्त जमावाने आणि कुटुंबातील सदस्यांनी मारुतीचा मृतदेह थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात नेल्याने काही काळ तणाव अधिकच वाढला होता. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवली. या प्रकरणी लहू सुभाष चौधरी आणि प्रवीण सुभाष चौधरी या दोघांना दोघांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक ओहाळ, पोलीस कॉन्स्टेबल रशीद खान पठाण, प्रवीण जमादार आणि सुधीर मोगडे यांच्या पथकाने केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, dharashiv.
जात नाही, येता जात आमच्या बहिणी मारतात. अशा असतात कशा असं असल्या तर आतापर्यंत आमच्या भावाची काय चूक होती? आमच्या भावाने नुसतं असं म्हणलं होतं माझ्या बहिणीला काय करू नका, तुझ्या पाया पडतात, तर एवढी मोठी सजा दिली, मारून टाकलं त्याला. असली कसली शासन हवे? आता मी सांगायला लागले त्यांना जर फाशीची सजा नाही मिळाली का आम्ही तर फाशी देऊन मारतो ना, तर त्यांना तर फाशी देतो. हे तुम्हाला धमकी वाटू काय बी वाटू, आम्ही खरं करून दाखवलं ना तुम्हाला, तुम्हाला तवा पस्तावा होईल. आता मी सांगायला लागलो, आम्ही आमच्या जर आमच्या मारुतीला जरी मिळालं नाही का आम्ही स्वतः मरून जाताना. आता मी सांगायला लागलो, आम्ही तुम्हाला आता सांगायला लागलो, धमकी देऊन सांगायला लागलो, मरून जाणार आम्ही. औषध तर पेणार नसतं का? आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला. आमच्या मारुती तिथं मरायला लागले, मारून टाकले.
माझ्या लेकरं नुसतं दुकानला गेल्या त्याला पाच जण धरून मारले, असल्या असल्या लाकडानं मारले माझ्या लेकराला. मी भजी पत्र म्हणले पळून गेलं माझ्या लेकराला.
कशामुळे मारलं, कोणी मारलं, काय मागणी आहे?
एवढंच म्हणलं माझ्या बहिणीला नुसतं वाटू नको. त्या पोरानं म्हणलं की तुझी बी बहिणी माझी बी बहिणी, आता सोडून देतो. मग त्याच्या बापाला घेऊन दारू पिऊन त्याच्या बापातील तिघा धरून त्याच्या दोन पोरं त्यांचे मित्र माझ्या मारुतीला मारले. तर फक्त एवढं म्हणून म्हणलं म्हणल्यावर की पोरे नुसतं सोडू नका म्हणून एवढं सांगितल्यावर काय झालं, एवढं आमच्या भावाला मारून टाकला. ते सोरा चौधरी, सागर चौधरी, ते प्रवीण चौधरी, ते कृष्णा चौधरी, ते अंकुश चौधरी. काय झालं? फाशीची सजा नाही, फाशीची सजा नाही मिळाली का नाही?
त्यांना पाच जण फाशी सजा द्यावं लागतंय. कोण काय मिळेल आम्हाला?
आम्ही स्वतः फाशी घेत आहोत. मी आता मी सांगायला लागले तुम्हाला, आता रे ट्रक इथं मिनिटात जाऊन मरणार आहोत बघा.
आम्ही मरणार. म्हटलं बी दुसरं त्यांना फक्त म्हटलं त्यांचं
कुणी कुणी मारलं? कोण कोण मारलं, कशामुळे मारलं आणि काय मागणी आहे तुमची?
ते अंकुश चौधरी, परत किशोर चौधरी, प्रवीण चौधरी आणि सागर चौधरी, आम्ही फक्त सांगितलं
किशोर चौधरी, प्रवीण चौधरी आणि ते सागर चौधरी आणि ते सुरज चौधरी.
कशामुळे मारलं?
असल्या लाकडानं ते फोडी लाकडानं मारलं होतं त्यांना.
टच केलं तर आम्हाला ते जिथे पण टच केलं,
कशामुळे पोरीवांना छेडू नको म्हणून मारलं होतं त्यांना.
टच केलं त्यांनी.
त्या पोरींना टच केलं, माझ्या बहिणीला हात लावायचं नाही तू म्हटलं.
मग काय झालं एवढं काय
काय मागणी आहे तुमची?
बहिणी म्हणला सजा हे करू नका म्हटलं, टच करायचं ना, माझ्या बहिणीला डोळे उचलून बघायचं नाही म्हटलं.
झालं?
एवढ्या गोष्टीला मारलेत त्याने.
तुमची मागणी काय आता?
मग फाशी सजा पाहिजे.
फाशी
कुठं बी झाले तर त्याला फाशी सजा पाहिजे. तुम्ही हुडकून आणून फाशी सजा करा त्याला, पण सोडू नका.
काय बी करा पण आम्हाला त्याला फाशी द्यायला
आम्ही सगळ्यांना मरणार
आम्ही सगळं
चौधरी करतो
आहोत.
मरणार.
आम्ही.
आम्ही घरभर सगळे.
तुम्ही नाही फाशी सजा तर आम्ही सगळं मरणार.
त्यांना नाही सजा मिळालं की आम्ही मरणार आहोत. आमच्या.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.